भारतीय जनता पार्टीचा जो विजय, दिल्लीतील जनतेने जे त्यांना फार मोठा विजय जो दिलेला आहे, त्याबद्दल दिल्लीतील जनतेचं मी धन्यवाद देतो. जो स्वतःला फार मोठा नेता समजत होता, गरिबांचा देवता स्वतःला समजत होता आणि पंतप्रधानांपेक्षा मी मोठा आहे, मी पंतप्रधानाला मानत नाही अशी त्यांची भूमिका होती. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशी परिस्थिती होती. अशा नेत्याला घरी बसवण्याचं काम दिल्लीतील जनतेने केलेलं आहे. दिल्लीमध्ये रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे अशी अवस्था होती. इतक्या वर्षात शुद्ध पाणी देऊ शकले नाही, परंतु रस्त्या रस्त्यावर दारूचे अड्डे देऊ शकला. स्वतःला समाजवादी गरिबांचा दाता समजत होता, परंतु स्वतःसाठी लोक झोपड्यांमध्ये राहत आहेत, झोपड्यांचा विकास करू शकत नाही, परंतु स्वतः एक काचेच्या महलामध्ये, काचेच्या बंगल्यामध्ये जो राहून समाजवादाची जी काही वार्ता करत होत्या, समाजवादाची जी पोपटपंची करत होत्या, अशा माणसाला लोकांनी घरी बसवलेलं आहे. आणि काँग्रेस ज्या दिल्लीमध्ये बसून ज्यांनी देशावरती राज्य केलं, गांधी घराणं जे दिल्लीमध्ये बसून या संपूर्ण देशावर राज्य करत होतं, त्याच दिल्लीमध्ये राहुल गांधी यांना त्यांनी घरी बसवलेलं आहे. पुन्हा इटलीकडे पाठवण्याकरता आपल्या आजोळी पाठवण्याची व्यवस्था दिल्लीतील जनतेने त्यांच्यावर आणलेली आहे. त्यामुळे दिल्लीतील जनतेने तर मी आभार मानतो. याचं पूर्णपणे श्रेय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशासाठी करत असलेलं काम, अमितभाई शाह आणि JP Nadda यांचं नियोजन याला मी देतो.